Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र हा श्रवण नक्षत्रात असतो, म्हणूनच याला श्रावण महिना असं म्हटलं जातंय. हा हिंदू मराठी कॅलेंडरनुसार पाचवा महिना आहे. हा महिना अतिशय पवित्र व सात्विक म्हणून ओळखला जातो. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना हा कधी सुरू होणार आहे, तो कधी संपणार आहे, श्रावणामध्ये एकूण किती सोमवार आलेले आहेत, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद आहे हा मिळवला जातो. बरेच जण या महिन्यामध्ये श्रावणी सोमवार तसेच संपूर्ण महिना श्रावणी म्हणजे संपूर्ण महिना उपवास करतात. एक टायमिंगला उपवास करतात आणि दुसऱ्या टायमिंगला म्हणजे संध्याकाळी हा उपवास सोडतात, जेवण करतात. अशा प्रकारे या श्रावण महिन्यामध्ये उपवास आहेत ते केले जातात. तसेच या महिन्यात मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो. प्रत्येक कुटुंबामध्ये मांसाहार हा वर्ज्य केला जातो. जरी आपण श्रावणी सोमवार उपवास करणार नसलो किंवा श्रावणी उपवास आहे तो करणार नसलो तरीही आपण या महिन्यामध्ये शिवशंकरांचं नामस्मरण आहे ते करायचं आहे. प्रत्येक सोमवारी मंदिरात जाऊन आपण शिवशंकरांच्या पिंडीवरती दुधाने किंवा पाण्याने अभिषेक आहे तो आपल्याला करायचा आहे आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आहे तो आपल्या कुटुंबावरती सदैव राहण्यासाठी आपल्याला अशा प्रकारची पूजा आहे ती करायची आहे. प्रत्येकाने ही पूजा आहे ती नक्कीच करावी. यावर्षी श्रावणी सोमवार हा कधी सुरू होणार आहे? तर यावर्षी श्रावणी सोमवार हा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी सुरू होणार आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी तो संपणार आहे. यावर्षी श्रावणी सोमवार एकूण किती आलेले आहेत? तर यावर्षी श्रावणी सोमवार हे एकूण चार आलेले आहेत. पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा चार ऑगस्टला आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा अकरा ऑगस्टला आलेला आहे. चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आलेला आहे. अशा प्रकारे चार श्रावणी सोमवार आहेत ते यावर्षी आलेले आहेत. आता पाहूया आपण कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. पहिला सोमवार, पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ ही शिवामूठ अर्पण करायची आहे. दुसऱ्या सोमवारी तीळ हे आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. तिसऱ्या सोमवारी मूग ही आपल्याला शिवामूठ आहे ती अर्पण करायची आहे.
चौथ्या सोमवारी जव ही शिवामूठ आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला चारही सोमवारी शिवामूठ आहेत त्या अर्पण करायच्या आहेत आणि भगवान शिवशंकरांची आपल्याला सेवा पूजा आहे ती करायची आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यात अजून कोणकोणते व्रत केले जातात, कोणकोणत्या पूजा आहेत ते केले जातात. हा महिना संपूर्ण आहे तो पवित्र महिना असतो आणि संपूर्ण महिनाभर आहे ती पूजा अर्चा आहे ती केली जाते. अगदी छोटे अशा पूजा असतात, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये होतात. अशा प्रत्येक दिवशी आहेत ही पूजा आहे ती करायची असते. तर आता आपण पाहूया की कोणत्या दिवशी कोणती पूजा करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये मंगळागौर आहे ही मंगळवारी साजरी केली जाते. ज्या नवविवाहित महिला आहेत त्यांचं पाच वर्षाचं हे व्रत आहे ते मंगळागौरचं केलं जातं. त्यांनी मंगळवारी ही पूजा आहे ती करायची. त्याचबरोबर श्रावणामध्ये रक्षाबंधन, नागपंचमी हे सण आहेत तेही साजरे केले जातात. तसेच प्रत्येक बुधवारी बुधाची पूजा केली जाते. गुरुवारी बृहस्पती म्हणजे आपल्या गुरुची आहे ती पूजा केली जाते. प्रत्येक शुक्रवारी जीवतीची पूजा आहे ती केली जाते. आपल्या मुलांच्या रक्षणार्थ ही पूजा आहे ती करायची असते. जीवती देवी आहे ती आपल्या मुलांचं रक्षण आहे ती करते, त्यामुळे ही पूजा आहे ती आपल्याला करायची असते. प्रत्येक रविवारी आदित्य रानुबाईची पूजा केली जाते. यानंतर शनिवारी शनिवारी अश्वाची पूजा आहे ती केली जाते. अश्वाची पूजा म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा करायची असते. पिंपळाच्या झाडाला बेलाचं पान घ्यायचं आहे, ते कच्च्या दुधामध्ये बुडवून त्याने आपल्याला तीन वेळा त्या झाडाच्या मुळाशी आपल्याला हे दूध आहे ते अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच की भगवान विष्णूंची पूजा आहे ती होते. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण महिनाभर आहे ती पूजा आहे त्या करायच्या आहे. हा महिना अतिशय पवित्र व सणांचा राजा म्हणून या महिन्याला ओळखलं जातं. ही जी आपण छोटी छोटी जी व्रत सांगितलेली आहेत, प्रत्येक दिवशी आपल्याला कोणकोणती करायची आहेत, याची पूजा आपण कशा प्रकारे करायची याच्यावरती मी एक डिटेल व्हिडिओ आहे तो पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामध्ये संपूर्ण माहिती आहे ती सांगितली जाणार आहे. त्यानुसार तुम्ही नक्कीच तो पुढचा व्हिडिओ आहे तो पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. श्री स्वामी समर्थ.